जय शिवराय मित्रांनो, पारंपरिक खेळ बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी विजयादशमी व दसरा निमित्त माननीय श्री छत्रपती उदयनराजे भोसले व माननीय श्री कुलदीप अण्णा क्षीरसागर यांनी भव्य ओपन छत्रपती केसरी 2024 या मैदानाचे आयोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, या मैदानाची बक्षीस रूपरेषा अशा प्रकारे असणार आहे. प्रथम क्रमांकासाठी 15 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आकर्षक लॉकेट व दोन ढाली. तसेच द्वितीय क्रमांकासाठी बक्षीस आहे 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आकर्षण लॉकेट व दोन ढाली. तिसऱ्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 51,555. चौथ्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 35,555. पाचव्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 25,555. सहाव्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 15,555. सातव्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 11,555 आणि आठव्या क्रमांकासाठी बक्षीस आहे 10,555 रुपये. तर मित्रांनो, या मैदानाची प्रवेश फी असणार आहे 1200 रुपये आणि या मैदानाचे ठिकाण असणार आहे नागठाणे, तालुका जिल्हा सातारा. आणि या मैदानात समालोचक असणार आहे सुनील मोरे पेडगावकर, किरण बिसे रणपिसे बनसोडे आणि झेंडापंच असणार आहे सोमनाथ जगदाळे पेडगावकर. त्याचप्रमाणे लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर दाखवण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जाणून घेऊया विजयदशमी आणि दसऱ्यानिमित्त 15 ग्रॅम आणि 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आकर्षक लॉकेट लुटण्यासाठी कोणते कोणते नंदी या मैदानात सज्ज झालेले आहेत. चला तर जाणून घेऊया. घोटचा स्पीड किंग सर्जा या मैदानासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो.
एक आणलेचा सुलतान म्हणून पाहिला. तर सुलतानमध्ये त्यांनी आपल्या कोरेगावमध्ये
त्याचप्रमाणे पिस्टन 2211 देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे निकीचा राजा सुद्धा या मैदानासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो.
होणार आहे ही काय पळतंय का म्हणणार आहे असे म्हणजे माणसाने चिडवून सुद्धा.
आणि त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरचा लखन सुद्धा या मैदानासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर 1001 सुद्धा सज्ज झालेला आहे मित्रांनो.
जास्त पलतोय. लास्ट एंडिंगला टॉपचे सगळे मारले यांनी लास्टला.
घालूया, तो बैल घालूया.
बलमा शेठ सुद्धा या मैदानासाठी सज्ज झालेले आहेत मित्रांनो.
त्यामुळे सगळ्यांच्या डोक्यानं बैलाचे पैरे असतात कधीतरी.
त्याचप्रमाणे भारत देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो.
घोड्यागत आहे. त्याची जी म्हणजे आपण बघतो का नाही, घोड्यात चौक असा असतो.
आणि त्याचप्रमाणे सुभाष तात्या मांगडे यांचा हिंदकेसरी सुंदर सुद्धा या मैदानासाठी सज्ज झालेला आहे.
त्या मालकांनी सुद्धा सांगितलं की 99% सुंदर हरण्यावर गाडी बांधायला लागायची.
बुलढाणा एक्सप्रेस बबिया हा सुद्धा या मैदानासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो.
बैलाचा पण प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे आपल्याला महाराष्ट्रातलं पायरं कोण देत नव्हतं.
त्याचप्रमाणे नंदुभाऊ सागडे गारडेकरांचा हिंदकेसरी लारा देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर व विठ्ठल नाना भूत यांचा हिंदकेसरी सर्जा देखील या मैदानासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे वडकीकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल सुद्धा या मैदानासाठी येणार आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासुर आत्ताच बीड जिल्हा गाजून ट्रॅक्टरचा एक क्रमांकचा मानकरी झाला. त्याचप्रमाणे आता 2-3 दिवसापूर्वी पुन्हा एकदा 2 लाखाचा मानकरी झाला. आता बघूया विजयदशमी आणि दसऱ्यानिमित्त बकासुर सोन्याची लूट करतोय का. त्याचप्रमाणे मित्रांनो, तर मित्रांनो, विजयदशमी दसऱ्यानिमित्त आपल्या नवम हिंद केसरी बकासूरचा पायरा सगळ्यात टॉपचा पायरा असणार आहे मित्रांनो. परंतु तुम्हाला मी आतापर्यंत जेवढे नंदी दाखवले त्या नंदींपैकी आपल्या लाडक्या नवम हिंद केसरी बकासूरची गाडी सगळ्यात जास्त कोणत्या नंदी बरोबर पळेल, कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो.